आतमध्ये इल्यानंतर खूप असं सुंदर मंडप घातलेलो आहे आणि एक नंबर इकडे सजावट केलेली आहे. हे बघा, तुम्ही समोर ती स्क्रीनवरती बघू शकता, महादेव शंकर स्वतः. पोचलो ब्रिजवरती आणि ब्रिजवरून आता आपण खाली जाणार आहोत. आता हे जाणार ते मंदिराच्या मंदिर परिसरात. बघू शकता, ही बघा सगळी पाळणी आहेत आणि ही अजून जोडकाम चालू आहे पाळण्यांचा. हे गाडी वगैरे खालती पडलेले आहेत म्हणजे ठेवलेले आहेत. हे बघा बाईक वगैरे. तर मागे काम चालू आहे, उद्यापर्यंत कंप्लीट होईल. उद्या म्हणजे मी ही व्हिडिओ बनवते 7 तारीखला आणि 8 तारीखला शिवरात्र. नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि आज आपण जाणार आहोत कुणकेश्वरमध्ये जाणार आहोत. तर कुणकेश्वरात काय काय इला, काय कुठली कुठली दुकानं आली आहेत, कशी तयारी केली जातली या आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तर व्हिडिओत कंटिन्यू राहायचा आणि ही व्हिडिओ तुमका कंटिन्यू बघूची या. तर चला आता आपण कुणकेश्वरातच भेटूया आणि चला आता कंटिन्यू व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, आता आपण पोचलो तारामुंबरी ब्रिजवरती आणि ब्रिजवरून आपण व्ह्यू बघतो. तर आता हे समोर तुमका दिसता, इथून आता आपल्याला जायचा. आपण आता पोचलो मंदिराच्या गेट समोर, म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर आपण पोचलो. आणि हे बघा समोर श्रीरामाची मूर्ती आहे. अजून दिवस आहे त्याच्यामुळे लाईट वगैरे चालू केली नाही, पण एक नंबर वाटत. हे बघा, आता आपण इथून आतमध्ये जाणार आहोत. आतमध्ये इल्यानंतर खूप असं सुंदर मंडप घातलेलो आहे आणि एक नंबर इकडे सजावट केलेली आहे. हे बघा, तुम्ही समोर ती स्क्रीनवरती बघू शकता, महादेव शंकर स्वतः. समोर समुद्र, संध्याकाळची वेळा आणि एक नंबर वातावरण आहे इकडचा. मंदिरात आतमध्ये आपण प्रवेश केल्यानंतर खूप सुंदर प्रकारे अशी सजावट केलेली आहे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता फुलांची आरास केलेली आहे आणि माळा पण सोडलेली आहेत. त्याच्यामुळे एक वेगळ्या प्रकारचा या मंदिरात काय म्हणतात लूक इलो, म्हणजे भारी वाटता, एक नंबर वाटता. तर मित्रांनो, तुम्ही नक्की या.
कुणकेश्वरात आणि ही सगळी सजावट केलेली आहे ती बघा आणि कुणकेश्वराचा पण दर्शन घ्या. मित्रांनो, आता आपण मंडपातून म्हणजे आतमध्ये जातो, आतमध्ये जाणार आहोत. तर चला आता आपण बघू. आणि या ठिकाणी पण फुलांची सजावट केलेली आहे आणि अजून पण काम चालू आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकतास की या ठिकाणी आतमध्येच त्या कॅमेरा स्क्रीन बघू शकतास, आतमध्ये गर्दी आहे आणि या ठिकाणी लाईन पण आहे. तर मित्रांनो, हे बघा, या ठिकाणी पण सजावटीचं काम अजून अपुरा, आता आज कंप्लीट होईल. म्हणजे मी आदल्या दिवशी व्हिडिओ करतोय शिवरात्रीच्या, त्याच्यामुळे अजून हे तयारी चालू आहे. मित्रांनो, आपल्यासोबत हत कुणकेश्वर देवस्थानचे विश्वस्त. तर काका, तुमची पहिली आम्हाला ओळख करून द्या.
माझं नाव आहे अनिल धुरी. मी श्रीदेव kunkeshwar mandir देवस्थान ट्रस्टचा विश्वस्त आहे गेली 5 वर्ष आणि हे माझे सहकारी
मंगेश रमाकांत पेडणेकर. मी पण गेली 5 वर्ष या विश्वस्त मंडळाचा सदस्य आहे.
तर मित्रांनो, आपण आता आहोत मेन गेटच्या समोर. तर काही समज होता की लाईन कुठनं आणि काय ह्या भक्तांका समजत नाही, तर याची माहिती आपल्या हे दोन्ही काका देणार आहेत. तर आता आपण ही व्हिडिओ कंटिन्यू राहूया आणि ही व्हिडिओ आता आपण त्यांच्यासोबत करूया. तर तुमका पण कन्फ्युजन नको की आपण कुठल्या कुठल्या दिशेक जाऊक हव्या आणि कुठल्या दिशेन दर्शन घेऊक हवा. तर हे काका आता आपल्याक सांगतील.
हा, जेव्हा भाविक इथे दर्शनाला येतात तेव्हा प्रथम हे जो मुख्य प्रवेशद्वार आहे तो बघून त्यांचा असा समज होतो की प्रवेशद्वारातून रांगेत जायचं आहे. पण आम्ही इकडे बोर्ड लावलेला आहे, जो रांग दर्शनाची जी लाईन आहे, रांग आहे, ती या दिशेने जाणार, दर्शन मंडपाच्या दिशेने वरती भक्त निवास आहे तिकडे जाणार. तिथे एक ATM आहे, ATMच्या इकडे मधून आतमध्ये बिल्डिंगमध्ये जायचं आणि तिथून पहिल्या माळ्यावरती जायचं. याचा उद्देश असा आहे, दुसऱ्या माळ्यावरती उद्देश असा आहे की लोक उन्हामध्ये उभी असतात, त्यांना त्रास होऊ नये म्हणून दर्शन मंडप आपण बनवलेला आहे. त्या ठिकाणी लोक रांगेत उभी असतात, बसायची पण व्यवस्था असते. त्यानंतर एक तिकडे ब्रिज बनवलेला आहे, त्या ब्रिजवरून खाली मंदिर परिसरात उतरणार. मंदिर परिसरामध्ये सुद्धा व्यवस्था केलेली आहे आणि त्याप्रमाणे भाविक त्या रांगेतून पुढे पुढे सरकत जाणार आणि उत्तर दरवाजातून मंदिरात प्रवेश करणार.
ओके. तर अशा प्रकारे आमका आपल्या ह्या काकांनी माहिती दिली. आपण आता पुढे बघू कुठे ATM, कुठल्या ATM वरून तिकडे आपण जाणार आहोत.
हो, चला मी दाखवतो तुम्हाला.
हो, काकांनी सांगितल्याप्रमाणे ह्या ATM आणि ह्या समोर हे बघा, हे देवदर्शनासाठी म्हणजे इथून आतमध्ये जाऊचा. हे काका जे उभे राहिले तर इथून आपण आतमध्ये जाणार आहोत. भाविकांका इकडे उन्हाचा पण त्रास कमी होणार आहे.
हो हो.
प्रत्येक ठिकाणी हे बोर्ड लावलेले आहेत आणि ॲरो दाखवलेले आहेत. हे बघा.
ही उघडावं लागेल.
ओके.
ह्या जिन्यावरून वरती जायचं, दुसऱ्या माळ्यावरती
दुसऱ्या माळ्यावर, दुसऱ्या माळ्यावरून पहिल्या माळ्यावर.
ओके हां.
दर्शनाची व्यवस्था तळमजल्यावरून दुसऱ्या माळ्यावरच्या दर्शन चौकटीत करून पहिल्या माळ्यावरून अशी फिरून येऊन त्या ब्रिज करत जाते.
ओके हां.
मंदिर आणि ती ह्याची पण
वरून इल्यानंतर हे बघा, या इकडे अशी लाईन फिरवली जाणार आहे आणि नंतर काही भाविकांसाठी बसण्याची व्यवस्था आणि या ठिकाणी शौचालयाची पण व्यवस्था, म्हणजे व्यवस्थितरित्या भाविकांका कुठलाही त्रास होऊ नये यासाठी काळजी घेतली गेलेली आहे.
शौचालयाची पण व्यवस्था आहे,
तर आता आपण इथून जाणार आहोत, बाहेर जाणार आहोत, त्या समोरच्या दरवाजातून ब्रिजवरून बाहेर जाणार आहोत ब्रिजवरती.
ब्रिज आहे,
आणि ब्रिजवरून आता आपण खाली जाणार आहोत. आता हे जाणार ते मंदिराच्या परिसरात जाणार आहोत आता.
तिथेही व्यवस्था केलेली आहे.
हे बघा, तुम्ही इकडून बघू शकतास की हे बघा, या प्रकारे लाईन सगळे अशा प्रकारे ही लाईन फिरवली जाणार आहे.
दर्शन चौकट केलेली आहे.
ओके हां.
ह्या चौकटीतून
ह्या दर्शन चौकटीतून ह्या ब्रिजवरून, बघा ह्या ब्रिजची शूटिंग घ्या,
हां,
ही पूर्ण चौकट फिरल्यानंतर ह्या ब्रिजवरती जाणार, परत तिकडच्या चौकटीत जाणार,
परत दर्शनाची लाईन क्यूची व्यवस्था आणि नंतर हा त्या
त्या समोरच्या चौकटीत जाणार
हा तिकडच्या चौकटीत जाणार, नंतर मग ते उत्तर दरवाजातून मंदिरात
समोरच्या चौकटीत जाणार आणि तिकडनं उत्तर दरवाजाला, उत्तर दरवाजा
आत.
प्रवेश करणार.
सभागृहात.
ओके हां.
आता हा आपण तिकडनं सभागृहात.
आतमध्ये जाऊया का आपण? मी
जाऊन बघ जा. पण देव ठेवतो ना. देव ठेवू जागा रे, समय ठेवू पुढे ठेवून जाऊ पाहिजे ना, खालसून नाही तर ठेवूची लागा.
हां.
हा जिना आहे भाविकांसाठी, म्हणजे खालून लोकांसाठी आणि वरतून लाईनवाल्या प्रेक्षकांच्यासाठी भाविकांसाठी वरती जिना केलेला आहे, जेणेकरून गर्दी होऊ नये, अडथळा टाळता यावा अशी व्यवस्था केलेली आहे. येथून प्रवेश चालू होतो भाविकांसाठी.
ओके हां.
मुख्य मंदिरात प्रवेश करतात,
तर मित्रांनो हे बघा, अशी लाईन इथून आता मुख्य मंदिरात प्रवेश करू शकता.
उत्तर दरवाजा येथून भाविकांसाठी लाईनची पहिली पायरी चालू होते
मंदिरात मुख्य मंदिर.
मुख्य मंदिरातल्या गाभाऱ्या सभागृहात जायला. भाविकांचं नियोजन केलेलं आहे. एक बाहेर मुखदर्शनासाठी ह्या ज्या मुख्य लाईनी होतात, एक लाईन इथून आणि एक लाईन इथून, जेणेकरून भाविकांची गर्दीचा ओघ कमी व्हावा आणि भाविकांना त्रास कमी व्हावा.
ठीक.
एक इथून आहे आणि एक ह्या बाजूने अशी असणार.
म्हणजे इथूनही दर्शन होणार आणि इथूनही दर्शन होणार. हे दोन लाईनी आपण फिरवणार.
ओके, हां, दोन्ही. तर मित्रांनो, या गेटमधून आतमध्ये आल्यानंतर
अपंग आणि वयोवृद्धांसाठी,
तर या ठिकाणी ही
अपंग आणि तान्या बाळासकट असलेल्या आईसाठी आणि अपंग आणि वयोवृद्धांसाठी ही सोय केलेली आहे.
म्हणजे इथून अपंग आणि वयोवृद्ध माणसं ज्येष्ठ इथून डायरेक्ट आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ शकतात.
ज्येष्ठ नागरिक, अतिज्येष्ठ नागरिक म्हणून हो हो.
तर चांगल्या प्रकारे व्यवस्था केलेली आहे आणि कोणाकीही कुठल्याही भाविकाक त्रास होऊ नये याची पूर्णपणे काळजी घेतली गेलेली आहे. का खुर्ची पण ठेवलेली आहे, म्हणजे सर्वतोपरी काळजी घेतली गेली आहे या ट्रस्टीमार्फत. तर मित्रांनो, आपल्या त्या दोन्ही काकांनी या विश्वस्तांनी आपल्या चांगल्या प्रकारे माहिती दिलेली आहे. तर आम्ही आपल्या चॅनलकडून धन्यवाद मानतो की तुम्ही भाविकांसाठी चांगल्या प्रकारे व्यवस्था केलेली आहे आणि त्यांची म्हणजे त्यांका उन्हाचा त्रास होऊ नये किंवा अपंगांका वृद्धांका चांगल्या प्रकारे दर्शन मिळावं याची, हो त्यांना पण दर्शन मिळावं याची चांगल्या प्रकारे नियोजन केलेला.
Thank you. आणि ज्यांना घाई गडबडीत असतं त्यांनाही दर्शन मिळावं.
तर धन्यवाद काका. त्या काकांनी खूप चांगल्या प्रकारे माहिती दिल्याने आणि लाईन कशा प्रकारे फिरणारा ह्या पण आपल्या दाखवल्याने, म्हणजे स्वतः येऊन प्रत्यक्ष दाखवल्याने, त्यामुळे कशी लाईन फिरणारा ही कोणाकच कन्फ्युजन नसणार आहे या व्हिडिओ बघितलेल्यांका. तर व्हिडिओच कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ माझी कंटिन्यू बघा. तर आता आपण जाणार आहोत, बाहेर जाणार आहोत. तर बाहेर कशा प्रकारे आता दुकानं आली आहेत किंवा काय कसा नियोजन केलेला बाहेर तर आपण बघणार आहोत. आणि गाड्यांची व्यवस्था कुठे पार्किंग आहे म्हणजे कुठल्या ठिकाणी गाड्या पार्क केले जाणार ते आपण बघणार आहोत. आणि किती दुकानं आली आहेत, कुठल्या कुठल्या म्हणजे कुठल्या कुठल्या ठिकाणी कुठली कुठली दुकानं होत ती पण आपण या व्हिडिओत बघणार आहोत. भाविकांच्या प्रसादासाठी इकडे हे स्टॉल पण लावलेलो आणि प्रसाद लाडू 35 रुपये. आणि हे बघा या ठिकाणी तर मी पण एक लाडूचा पॅकेट घेतोय. आता आपण मेन गेटमधून बाहेर पडलो आणि आता आपण हे बघा या ठिकाणी सरबतवाले ज्यूसवाले सगळे हजेरी लावलेली आहे आणि या ठिकाणी प्रत्येकजण इलेला. आणि हे बघा हॉटेल म्हणा किंवा काय सगळे खाजावाले हे सगळे इले बघू शकता तुम्ही. तव्यावाले, कढई, तवे, कोयती, आडाळे सगळा तुम्ही बघू शकता. या ठिकाणी तव्यावाले, कढईवाले सगळेजण इकडे हजेरी लावलेली आहे. म्हणजे तुमका जर इकडे शॉपिंग करूची असाल तर तुम्ही येऊ शकता. हे बघा हे सगळे हत्यारा पण आहेत, कोयती वगैरे पण आहे. आता हे सगळं दिसत आहे कलिंगडांचं दुकान होती.
बघा, त्या माळ्यातून तुम्ही बाहेर इल्यानंतर इकडे हॉटेल आणि खाजा वगैरे, वर्धम मिठाई, इकडे वर्धम मिठाई फेमस आहे. तर मी इकडूनच खाजा वगैरे घेऊन जाते, खाजा खाऊचा असतात तर. आणि हे बघा, मस्त प्रकार मस्तपैकी दिसताच भारी हा. तुमका समोर जो रोड येता तो दिसता कुणकेश्वर मंदिराकडून येणारो रस्तो. आणि या ठिकाणी इकडे आतमध्ये गेल्यानंतर तुमका ही कपड्यांची दुकानं मिळतील. त्याच्या पुढे हे आकाश पाळणी वगैरे होत, तुम्ही समोर बघू शकता. तर या ठिकाणी इथून आतमध्ये गेल्यानंतर आकाश पाळणी वगैरे तुम्ही एन्जॉय करू शकता. तर आपण आता पुढे जाणार आहोत आणि बघणार. आतमध्ये येलो माझ्या मागे बघू शकता, ही बघा सगळी पाळणी होत. आणि हे अजून जोडकाम चालू आहे पाळण्यांचा. हे गाडी वगैरे खालती पडलेले आहेत, म्हणजे ठेवलेले आहेत. हे बघा बाईक वगैरे. तर मागे काम चालू आहे, उद्यापर्यंत कंप्लीट होईल. उद्या म्हणजे मी ही व्हिडिओ बनवते 7 तारीखला आणि 8 तारीखला शिवरात्र. मौत का कुवा पण मध्ये, म्हणजे मौत का कुवाची पण तुम्ही मजा घेऊ शकता. आणि हे बघा या ठिकाणी काम चालू आहे आणि ते बघा समोर पण जॉईंट करूचा काम चालू आहे. सगळी अजून पाणी व्यवस्थित फिटिंग झाली नाही. आणि हे बघा याचा काम चालू आहे समोर. हा तर मोठा पाळणा माडाच्या वरती गेला, म्हणजे बघा किती उंच. आता तुम्ही येतला तर मजा करा मस्त. या पाळण्यांच्या म्हणजे मळ्यातून आपण बाहेर निघतो, तिकडे आपण बघितलं लढाई बघितलं, कोयते बघितलं, आडाळे बघितलं. तर आता हय आपण येलो पाळण्यांच्या म्हणजे त्याच्या पुढेच इकडे पाळणी वगैरे होत आणि कपवाले बशीवाले सगळेच होत. तर माका तरी वाटता ह्या काही वेगळाच हा, कारण प्रत्येक प्रत्येक प्रकारची वस्तू तुमका या ठिकाणी येऊन मिळणार, त्याच्यामुळे खरेदी पण तुमची जोरात होणार. तर आता आपण इथून निघणार आहोत, पुढे जातलो. तर आता आपण जाणार आहोत सरळ रस्त्यानं. आपण इलो आता हे मंदिराकडून इलो, तर आता आपण सरळ वरती जाणार आहोत. बघू तिकडे पण काय आपल्या बघूक मिळता, काय काय इला. आता मागे बॅटवाले पण होते, म्हणजे लहान मुलांसाठी बॅट पण तुमका मिळणार, स्वस्त आणि मस्त बॅट मिळणार. आपण आता बाहेर पडलो तर आता आपण पुढे जाऊया, पुढे निघूया. आता आपण सरळ वरती जाणार आहोत, वरच्या रोडला जाणार आहोत. तर तिकडे कुठली कुठली दुकानं आली आहेत ती पण आपण बघणार आहोत. आपण आता तिकडून इल्यानंतर आपण लेफ्ट साईडला वळल्यानंतर हे बघा, हे बोरंदूसवाले पण आहेत. बोरंदूस, चादरी वगैरे, ब्लँकेट वगैरे सगळी हे दिसतात. हे बघा, हे समोर दिसतात ते ब्लँकेट, चादर वगैरे हत. म्हणजे खरेदी तर पॉवरफुल होणारा, एक नंबर होणारा. आणि खूप लांबून लांबून ही लोकं इलेली हत. आणि कशासाठी इली आहेत तर आपलो सेल होतलो. या यात्रेक इल्यानंतर प्रत्येकाचो धंदो होता, म्हणजे कुणकेश्वराची पण कृपा म्हणूची लागात. वरती जाणार आहोत, वरती जाऊन आपण बघणार आहोत पार्किंग व्यवस्था खंय असतली, ST खंय थांबणार आहेत, तर ह्या पण आपण या व्हिडिओत बघणार. चढाव चढून येताना पण दुकानं होती, पण त्यांची अजून दुकानं मांडली गेलेली नाहीत, कारण काय माहिती नाही, कारण ते लेट इले असतील, त्याच्यामुळे दुकानं अजून पण तशीच आहेत. तर इथे आपण पार्किंग व्यवस्था बघणार आहोत. पार्किंग व्यवस्था पण चांगल्या प्रकारे केलेली आहे. तर आपण ही पार्किंग व्यवस्था पण बघणार आहोत. जेणे मागे बघू शकतास तुम्ही बस हा म्हणजे ऑलरेडी इकडे पूर्ण हे बघा मागे पूर्ण या जा मैदान आहे आणि तिकडे त्यांचा नियोजन कक्ष, नियंत्रण कक्ष आहे मागे माझ्या. आणि हे बघा तुम्ही बघू शकता इकडे मागे पूर्ण ह्या जा मैदान आहे, तर या ठिकाणी एसटींसाठी पार्किंग असणार. दाखवले तो हे नियंत्रण कक्ष म्हणजे या ठिकाणाहून एसटींची अनाऊन्समेंट होणार आणि कुठले कुठले एसटी कुठले खय खय थांबणार आहेत या तुमका इथून समजणार. तर हे बघा समोर विठाई यात्रेत जा जा काय इला हा तर आता मी तुमका दाखवतो प्रयत्न केलंय. तर तुम्ही यात्रेक नक्की या आणि कुणकेश्वराचं दर्शन घ्या. तर व्हिडिओ कशी वाटली सांगा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.